15 दिवसामध्ये तुमचं वजन कमी होणार आणि तुमच्या पोटाचा घेर पण कमी होणार आणि घेर सुद्धा कमी होणार. तर चला तर कोणते प्रकार आहे ते तुम्ही जाणून घेऊया. तर चला तर पहिला काय आहे, आता आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला एक्सरसाइज 20 वेळा करायचं. 1 3 4 5 6 7 8 9 10 11, 12, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. झाले? एक तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. आणि दुसरा असा आपण एक हात इथे ठेवायचा आहे आणि श्वास घ्यायचा सोडायचा. इकडनं 10 आणि तिकडनं 10 वेळा करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि इकडनं असा हात ठेवून आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तिसरा प्रकार, आपले दोन्ही हात वरती न्यायचे आहे. दोन्ही हात असे वरती न्यायचे सावकाश आणि लॉक करायचे आहे आपल्याला. आणि 10 वेळा 10 म्हणजे 10 तुम्ही असं मोजू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इकडे 10 वेळा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता चौथा प्रकार, आपल्याला असं कमरेवर असं याप्रमाणे हात ठेवायचा आहे आपल्याला आणि 20 वेळा आपल्याला मोजायचा आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला बॅक म्हणजे मागे बॅक साईडला आपल्याला वाकायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. सावकाश यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे आपल्याला हाताचं आपल्याला याप्रमाणे हात ठेवायचे आहे. आता आपल्याला पाचवा प्रकार, हे पहा, दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं आहे आणि आपल्याला टच करायचं आहे. 20 वेळा करायचं आहे आपल्याला कंटिन्यू. 1 2 3 सॉरी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
आता दुसरं असं कमरेवर हात ठेवायचा आहे आपल्याला आणि याप्रमाणे इकडनं 10, तिकडनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इकडनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्ही जर हे कंटिन्यू केलं आणि दोन्ही टाईम केलं तर अतिउत्तम, पण रिकामे पोटी करायचं आहे. तर तुम्ही हे जर केलं तर तुमचं 10 दिवसामध्ये तुमचं वजनसुद्धा घटणार आहे, तुमची पोटाची चरबी कमी होणार आहे आणि तुमच्या कमरेचा घेरसुद्धा कमी होईल. तुम्ही हे जरूर करा, माझ्या चॅनलला फॉलो करा. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बंद कर, बंद करायचं माहिती ना तुम्हाला.